मस्त पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये कुठेतरी कधीतरी या काव्यसंग्रहातील माझी एक कविता मी सादर करतोय. कवितेचं नाव आहे रंग जीवनाचा. अल्लड गाणे सरींचे सांग तू ऐकले का, अल्लड गाणे सरींचे सांग तू ऐकले का, गुणगुणती मदमस्त पवन सांग तुझ भेटली का. हसला तो लाल गुलाब, हसला तो लाल गुलाब काट्यांच्या बाहुपाशातून, भ्रमराचे ते गुंजनगान सांग तू ऐकले का. नाचरा मोर नदी किनारी, नाचरा मोर नदी किनारी ताल द तयात धरला का, चिंब ओल्या पावसामध्ये सांग तू भिजून नाचला का. प्रेमगीत ते प्रेमसरींचे, प्रेमगीत ते प्रेमसरींचे जीव ओतून ऐक जरा, नवसंजीवनी ती दहो दिशांची, रंग जीवनाचा जाण जरा, रंग जीवनाचा जाण जरा.